प्रत्येक कुटुंब प्रगल्भ होईल. प्रत्येक कुटुंबामध्ये जेव्हा देशप्रेम ओतप्रोत भरलेलं असेल तेव्हा आपोआप हे सगळं राष्ट्र सबल होण्यामध्ये मदत होणार आहे. कारण का, तर एक एक कुटुंब मिळून समाज बनतो हो. आणि असा अनेक समाज जेव्हा एकत्र येतो, एका ध्येयानं प्रेरित होतो, तेव्हाच खऱ्या अर्थानं राष्ट्राची जडणघडण योग्य रीतीनं होऊ शकते. आपला धर्म, आपली संस्कृती, ह्या सगळ्याचं आपल्या कुटुंबामध्ये ह्या सगळ्याचं जे काही एक म्हणतात की नाही की त्या संस्कृतीप्रमाणे वागणं, ते धर्म किंवा आपल्या ज्या सगळ्या ज्या पूर्वापार चाललेल्या चालत आलेल्या गोष्टी आहेत त्यानुसार आपलं घर, आपलं कुटुंब चालणं ही काळाची अत्यंतिक गरज आहे. जसं आत्ता श्रोत्री दादांनी सांगितलं की खरंच कुटुंब इतकं बारीक होत चाललंय. पूर्वीच्या काही सगळे म्हणायचे की आम्ही काका, आम्ही काकू, आम्ही सगळे चुलत भावंड एकत्र राहतो, आमचं एकत्र कुटुंब आहे. हळूहळू ते छोटं झालं, इतकं झालं की आमचे आई वडील आणि आम्ही एकत्र राहतो, आम्ही एकत्र कुटुंब आहे. आणि आता तर अशी अवस्था आलेली आहे की आम्ही दोघं एकत्र राहतो, आमचं एकत्र कुटुंब आहे. नवरा बायको सुद्धा एकत्र राहतायत, ही मोठी फार गोष्ट आहे असं सध्याच्या आपल्याला एकूणच एकंदरीत सगळीकडे दिसतं. पण असं नाही व्हायला पाहिजे. तर हे जे कुटुंब आहे, या कुटुंबामधला स्नेह, या कुटुंबामधलं प्रेम हे जास्तीत जास्त वृद्धिंगत होण्यासाठी आपण खूप मदत केली पाहिजे एकमेकांना. मला आता इथे सगळे जे माझे सहकारी दिसतात ना, तरुण माझ्या मैत्रिणी दिसतात, तरुण माझे भाऊ दिसतात आणि त्यांची छोटी छोटी मुलं दिसतात, तर मला एवढा आनंद होतोय. कारण का, तर आई वडिलांकडेच फार मोठी जबाबदारी असते पुढची पिढी घडवण्याची. एक सुजाण पालकच एक उत्तम नागरिक घडवू शकतो. आणि आत्ता तुमच्या हातात ही जी मुलं आहेत ना, ते एकदम बेस्ट अशी तुमचं आत्ता पॅरेंटिंगचं एक अतिशय सुंदर असं आपलं पाल्य घडवण्याचं एक खूप छान तुम्हा सगळ्यांचं एज आहे. आणि मग यासाठी आपल्यामधला सुसंवाद खूप महत्वाचा आहे. आपण आजकाल बघतो की परिवारामध्ये सगळे एकत्र बसलेले असतात, पण ते मनाने एकत्र असतात का हो? ते नुसते शरीराने एकत्र असतात. आई कुठेतरी व्हॉट्सअपवर बघत असते, बाबा सुद्धा व्हॉट्सअपवर बघत असतात, मुलगा त्याचाच व्हॉट्सअपवर गेम खेळत असतो आणि मग ते नुसते शरीराने एकत्र असतात, पण मनाने मात्र आपण एकमेकांपासून कुठेतरी वेगळ्याच दुनियेमध्ये राहत असतो. तेव्हा आपण सगळ्यांनी हे अगदी लक्षात घेतलं पाहिजे की दिवसभरातला एक ठराविक वेळ म्हणजे quality time which is very important. तुम्ही किती वेळ देता पेक्षा तुम्ही कसा वेळ देता आपल्या कुटुंबासाठी ते खूप महत्वाचं आहे. आणि हा वेळ देण्यासाठी खूप काही पैसा खर्च करण्याची अजिबात गरज नसते. आत्ताच बघा ना, आपण काश्मीरला एकत्र जाणाऱ्या परिवारांसारखाच आनंद किंबहुना त्याही पेक्षा जास्त आनंद अगदी आपल्या जवळच्या इतक्या छानशा मंदिरात येऊन घेतला की नाही, आनंद तोच असतो. ठिकाण कुठलं आहे हे महत्वाचं नसतं. असंच आपल्या रोजच्या आयुष्यात सुद्धा आहे. आपण आपल्या मुलांसाठी वेळ दिलाच पाहिजे, आपल्या आई वडिलांसाठी वेळ दिला पाहिजे. प्रत्येक नात्याची जी स्पेस आहे त्या प्रत्येक नात्याचं एक प्रत्येक इतकं सुंदर नातं आहे ना, आई वडिलांचं मुलाचं नातं आहे, सासू सासऱ्यांचं सुनेचं नातं आहे, आजी आजोबा आणि नातवंडांचं नातं आहे. ही सगळी जी नाती आहेत ती ज्या घरामध्ये असतात ना, ते घर खऱ्या अर्थानं गोकुळ असतं. आणि म्हणून जसं श्रोत्रीदादांनी सांगितलं की पर्वचा रोज शुभं करोती म्हटलं गेलं पाहिजे. शुभं करोती म्हटल्यानं कसं आहे माहिती का, मुलांना तुम्ही हे करा म्हणून कळत नाही हो, पण जेव्हा आपण ती गोष्ट करतो आणि आपल्या बरोबरीने आपल्या मुलांना आपण घेऊन बसतो देवासमोर, मग आपल्या घरातल्या सिरियल्स, मी आता स्त्री या भूमिकेतून बोलतेय म्हणून मी सांगते की आपल्या ज्या सिरियल्स आहेत संध्याकाळच्या त्या खरोखर बंद पाहिजेत. आपली मुलं आली की आपल्या सिरियल्स नको आहेत. इव्हन मी बघते ना की आजी आजोबा सुद्धा सिरियल्समध्ये गुंतलेले असतात. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आई वडिलांना नको असतो टीव्ही, पण आजी आजोबांना टीव्ही हवा असतो. मग शुभंकरोती मुलांचं नातवंडांचं त्यावेळेस जर का घेतलं तर जे जे बॉन्डिंग आहे ते बॉन्डिंग वाढायला खूप मदत होते. जसं झाडाला पाणी घातलं, तुम्ही जितकं पाणी घालाल तितकं ते झाड छान फोफावणार आहे. तसं नात्यांमधलं हे जे दृढता आहे ही दृढता वाढण्यासाठी सुसंवाद हा अतिशय महत्त्वाचा आहे. आता मगाशी श्रोत्री दादा जसं म्हणाले की वर्षातून एकदा आपल्या संपूर्ण कुटुंबाचं एक गेट टुगेदर पाहिजे, नक्की पाहिजे. आणि मी आपल्या भगिनींना सांगते, कारण का बऱ्याच वेळेला आपले मिस्टर विचारतात काय ग, त्यांना खूप दहा माणसांना बोलवायचं असतं घरी, पण प्रश्न असतो म्हणजे करायचं असतं ना भरपूर बायकांना. तर ह्याच्यामध्ये एक सोल्युशन आहे की आपण बोलवूया, त्याच्यावर काहीतरी मार्ग काढूया. आजकाल खूप गोष्टी आहेत, आपण जरा एखाद्या दिवाळीमध्ये एक दोन तीन हजाराचे कपडे कमी घेतले ना, ते दोन तीन हजारामध्ये आपण बाहेरून काहीतरी मागवू शकतो. म्हणजे लक्षात घ्या, मॅनेजमेंट जर का केलं, प्लॅनिंग केलं आपल्या खर्चाचं, तर आपण आपल्या घरी आलेल्या नातेवाईकांचं अगदी आपल्याला शारीरिकदृष्ट्या जमत नसेल तर अशा पद्धतीने पण आपण करू शकतो. आणि माझ्या भावांना पण सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही पण जर का मिसेसना मदत केली तर हेच खरं कुटुंब, उत्तम कुटुंब कुठलं आहे ज्यामध्ये स्त्री पुरुष बरोबरीनं घरामध्ये काम करतात, कुटुंब चालवण्यासाठी मदत करतात, ते उत्तम कुटुंब आहे. आणि असं जर का झालं तर निश्चितच एक खऱ्या अर्थानं आदर्श कुटुंब तयार होतील. आणि असेच आपण जेव्हा परत परत एकत्र येतो, आता ही जी छोटी मुलं आहेत ही जेव्हा आज एकत्र आली आहेत, जेव्हा एकमेकांशी बोलणं बऱ्याच वेळा मुलांना कळतच नाही, फक्त आईबाबांशी बोलणं माहीत असतं. मग नातेवाईकांमध्ये गेले, कार्यक्रमाला गेले की ते बुजतात की आम्ही कुणाशी कसं बोलावं. मग हे जेव्हा कुटुंब मिलन होतं, जेव्हा हे असे अनेक कुटुंब एकत्र येतात, तेव्हा वेगवेगळ्या स्वभावाची माणसं भेटतात, कोण कुणाशी कसं वागतंय, आणि यावर आपण घरी जाऊन चर्चा पण मुलांशी केली पाहिजे की कसं वागल्यानंतर आपल्याला समाजामध्ये एक चांगली व्यक्ती म्हणून ओळखू शकतात, तर आपण कसं वागलं पाहिजे, हा संवाद आपण आपल्या मुलांशी ठेवला पाहिजे. घर असावे घरासारखे, नको तो नुसत्या भिंती, घर असावे घरासारखे, नको तो नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तो नुसती नाती.
या या घरट्यातून पिल्लू उडावे दिव्य घेऊन शक्ती, या घरट्यातून पिल्लू उडावे दिव्य घेऊन शक्ती, आकांक्षांचे पंख असावेत उंबरठ्यावर भक्ती, आकांक्षांचे पंख असावेत उंबरठ्यावर भक्ती. मग ते मूल कितीही लांब जाऊ देत, ते सदैव आपल्याशी अटॅच असतं. जर या वयामध्ये आपण एक छान कुटुंब, एक छान परिवार त्याच्यासाठी निर्माण करू शकलो तर. आपण तर इथे सगळे जमलेलं तसे आहोतच. आपल्या घरामध्ये आध्यात्मिक वातावरण आहे, आपल्या सगळ्यांमध्ये सोशल सेन्स आहे, आपल्याकडे.